MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
4 लाख रुपयाचे अवैध सागवान लाकूडतोड. यवतमाळ शहरातील लकडगंज परिसरात खुल्या जागेत हॅमर नसलेले सागवान पडून होते. याची माहिती वन विभाग व स्थानिक गुन्हे शाखाच्या पथकाला मिळाली. त्यावरून कारवाई करत 7 घन मीटर सागवान आणि 12 टन आजजाड लाकूड जप्त करण्यात आले. तसेच सॉमिल मालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. वन विभागाच्या भरारी पथकाने चौकशी केली असता हे सागवान मिल मालकाने गुजरातमधील गोधरा इथून आणल्याचे सांगितले. मात्र त्यावर कुठेही हॅमर नव्हता. त्यामुळे वन विभागाने सागवान ताब्यात घेतले. त्यावरून सॉ मालक विरुद्ध पोलिसात तक्रार देण्यात आली. या प्रकरणी चौकशी सुरू आहे.